भद्रकाली पोलीस ठाण्यात कार्यरत त्रिकोणी गार्डन बीट मार्शल अंमलदारांनी तत्परता दाखवत धाडसी कारवाई केली त्यामुळे खुनाचा प्रयत्न टळून दोघांचे प्राण वाचले संशयितांना ताब्यात घेत त्यांचा खून करण्याचा प्रयत्न हाणून पाडला नाशिकच्या ट्रॅक्टर हाऊस परिसरात बीट मार्शल पोलीस शिपाई संतोष शाभाड आणि अजरुद्दीन इनामदार गस्त करत होते गोदावरी नदीच्या काठावर कन्नमवार पुलाखाली काही मुलांचा त्यांना आरडाओरडा ऐकू आला त्यांनी घटनास्थळी धाव घेतली एक मुलगा दुसऱ्या मुलाच्या मानेवर चॉपर लावून धमकी देत असल्याचे दिसून आले पोलिसांनी तत्परता दाखवत क्षणाचाही विलंब न करता धाडसाने तिघा संशयितांना चॉपरसह ताब्यात घेतले त्याच्या ताब्यातून दोघा अल्पवयीन पीडित मुलांची सुटका केली अटक करण्यात आलेल्यांमध्ये फरीद मन्सुरी व एकोणीस आणि दोन अल्पवयीन संशयितांचा समावेश आहे संशयितांनी पीडिताकडे त्यांच्या इंस्टाग्राम आय मागणी केली पीडिताचे इंस्टाग्रामवर आठ लाख फॉलोअर्स आहेत फरीद मन्सुरीसह अन्य दोघा संशयितांनी त्याच्याकडे त्याच आय डीची मागणी केली होती पीडितांनी नकार दिल्याने त्याचा राग घेऊन संशयितांनी त्यांना मारहाण केली भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे संशयित फरीद मन्सुरी यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चॉपर जप्त केला आहे तर अल्पोईन संशयितांचे निरीक्षण गृहात रवानगी करण्यात आली गुणेश्वर पथकाचे सहायक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार पोलीस उपनिरीक्षक दीपक तोंडे पोलीस हवालदार संदीप शेळके नरेंद्र जाधव लक्ष्मण ठेपणे पोलीस शिपाई जावेद शेख आणि नारायण गवळी यांचे देखील बीड मार्शल यांना सहकार्य मिळाले डिजिटल चोरीकडे गुन्हेगारीचा कल चोरीचे पैसे वाटप करणे मोबाईल ओरबाडणे दुचाकी चोरी करणे घरफोडी करणे असे विविध गुन्हे संशयितांकडून केले जात होते ऑनलाईनच्या युगात आता गुन्हेगारी डिजिटल चोरीकडे वळू लागली आहे असाच प्रकार भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत उघडकीस आलाय संशयितांनी चक्क दोघा अल्पवयीन इन संशयिताकडून इन्स्टाग्राम आय डीची मागणी केली तो आय डी इतरांना विक्री करून त्यातून मोठी रक्कम कमावण्याचा प्रयत्न त्यांनी केला पोलिसांच्या सजगतेने मात्र त्यांना अपयश आले काल दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी साडे वाजताच्या सुमारास गोदावरी नदीच्या काठी कन्नमवार ब्रिज खाली तीन मित्रांनी मिळून दोन त्यांचे जुने ओळखीच्या मित्रांना नदीकिनारी आणून त्यांना चाकूचा दात जाळखून त्यांचं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे येथील फिर्यादी म्हणून इंस्टाग्राम अकाउंट असून दोन अकाउंट असून एकूण नऊ लाख त्यांचे फॉलोअर्स आहे साडेआठ ते नऊ लाख ते फॉलोअर्स आहे ते फॉलोवर्स स्वतःच्या अकाउंटवर घेण्यासाठी घेण्यासाठी त्यांच्याकडे इंस्टाग्राम आयडी मागत होते आणि समोरचा फिर्यादी ते इंस्टाग्राम आय डी त्यांना देत नव्हता यामुळे त्यांनी गळ्यावर चाकू लावून त्याला जीवित ठार मारण्याकरता मारण्याकरता त्या ठिकाणी आणून इंस्टाग्राम अकाउंट माहिती जर दिली नाही आयडी दिला नाही तर तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देऊन इंस्टाग्राम आयडी घेण्यासाठी हा गुन्हा घडलेला आहे त्या एकशे शहाण्णव दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ एकशे अठरा एक, एक, एक तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन तीन तीन पाच व मपोका एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यात एक दोन विधी संघर्षग्रस्त पालक ताब्यात घेतले आहे व एक मेजर आरोपी अटक असून त्याला आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे पुढील तपास चालू आहे त्याच्यावर काय कारवाई अकाउंटवर कारवाई नाही करणार आहे कारण तो त्याचे फॉलोअर्स घेत होता अकाउंट वरची कारवाई नाही त्याच्या अकाउंटची तो चोरी करत होता म्हणजे फॉलोअरची चोरी करत होता